नमस्कार मंडळी, तर तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो पहिल्यांदा. आणि आज व्हिडिओ बनवायला लागलो आहे, म्हणजे आज सांगतो तुम्हाला विषय काय झाला. तासगावला गेलो होतो पब्लिक प्लेसमध्ये, म्हणजे तालुक्यावर पब्लिक प्लेसमध्ये व्हिडिओ बनवायचा म्हणून गेलो होतो. व्हिडिओ पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकापासून चालू केला मी. छान व्हिडिओ केला, पर एक मिनटाचाच व्हिडिओ रेकॉर्ड झाला. त्यानंतर व्हिडिओच रेकॉर्ड झाला नाही. जवळजवळ मी महाराजांच्या स्मारकापासून ते विटा नाक्यापर्यंत कंटिन्यू पब्लिक प्लेसमध्ये बोलत चाललेलो आहे असं, तर काय व्हिडिओ झाला नाही, काय नशिबात नव्हतं. मग अजून उद्या परवा जाऊन पब्लिक प्लेसमध्ये व्हिडिओ करणार आहे मी. आणि दुसरी गोष्ट, बरेच लोक माझ्यापाशी येतात आणि म्हणतात, अरे तू व्हिडिओ करतोयस काय, मग दाखव बरं जरा व्हिडिओ कसं करतोयस. प्रत्येकजण माझ्याच मोबाईलमध्ये व्हिडिओ येऊन बघते, म्हणजे मी व्हिडिओ टाकतो यूट्यूबवर आणि दाखवायची पण मीच, असं झालं आहे, टाकायची पण मीच आणि दाखवायची पण मीच. तर सगळ्यांना सांगायची एवढंच आहे की तुमच्या तुमच्या मोबाईलमध्ये यूट्यूबवरती जाऊन जर नाव सर्च केलं संभाजी कदम पाटील, तर आपलं चॅनल तुम्हाला दिसेल आणि तुम्हाला व्हिडिओ रोजच्या रोज बघायला भेटतील सबस्क्राईब केल्यावर. ते झालं दोन विषय. आणि तिसरा विषय म्हणजे आता ठरवले कंटिन्यू व्हिडिओ बनवायचं आहेत, काय कधी होतात कधी नाहीत, कधी म्हणजे रोज डेली बनवू शकतो असं काय गॅरंटी वाटत झाल्या. कधी जेव्हा टाईम भेटेल तेव्हा बनवून मी यूट्यूबवरती अपलोड करणार आहे व्हिडिओ. आणि आता आपले सबस्क्रायबर झाल्यात बघा 3800 झाल्यात बहुतेक यूट्यूबला, आणि इंस्टाग्रामला पण फॉलोअर्स झाल्यात 5300. तर खूप चांगला सपोर्ट केला आहे मला सगळ्यांनी, तर असा सपोर्ट राहू दे एवढंच मागतोय तुमच्याकडे. आणि नक्कीच आता आणि अजून एक गोष्ट सांगायची म्हणजे महत्त्वाचं गोष्ट ही आहे की यूट्यूबवरतीच आपल्याला काम करायचं आहे आणि सोशल मीडियावरच काम करायचं आहे. ह्या हेतूनं दुसरं कुठं सगळं काय खर्च करत नाही मी. यूट्यूबसाठी काम करायला म्हटलं तर iPhone 16 घेतला आहे 70,000 रुपयाचा. परत त्यानंतर DJIचं गिम्बल घेतलं आहे 13,000 रुपयाचं. नंतर माईक घेतला आहे 5,000 रुपयाचा. असं सगळं जेवढं मटेरियल लागतं यूट्यूबला ते सगळं 99% घेतलं आहे. अजून काय लागलं तर अजून घ्यायची तयारी आहे. तर मी व्हिडिओ अपलोड करणार आहे. जस हळू का होईना खरं सबस्क्रायबर आपल्याला किमान एका वर्षात एक 2 लाखापर्यंत सबस्क्रायबर यूट्यूबला करायचे आहेत आणि फॉलोअर्स एक 50,000 तर झाली पाहिजे असं माझं टार्गेट आहे. तर बघूया कसं कसं होतंय. तुमचा सपोर्ट राहू दे एवढंच म्हणायचं आहे. नक्की सपोर्ट कराल तुम्ही आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जास्तीत जास्त शेअर करा. बघूया एक वर्षात आता आपल्याला मला तर वाटते की एक वर्षानंतर होऊ शकतात 2 लाख सबस्क्रायबर आणि 50,000 फॉलोअर्स आपल्या इंस्टाग्रामला, एवढंच म्हणतोय. तर आज व्हिडिओ रानात करायला आलो आहे. आता संध्याकाळचे 5:30 वाजल्यात. गिम्बल पण चालवायला शिकायला भेटतंय आणि शांतता पण आहे म्हणून ह्या ठिकाणी व्हिडिओ करायला आलो आहे.
तर चालते, पुढच्या व्हिडिओत पुन्हा भेटूया. आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि एक चांगली कमेंट टाकून जावा. जय श्रीराम म्हटलं तरी चालेल. तर थांबतो इथंच, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.